ब्लॉग बना रहे मॅडम ते.
कितने की भैया?
150.
प्रगती आता अंदर आहे आणि एवढी बोर होत होती आतमध्ये बसून की मी अगदी त्रासून इकडे बाहेर आता फेरफटका मारू राहिली. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता आम्हाला जायचं आहे नागपूरला आणि
आता वाजलेले आहे 8 आणि आधी काहीतरी खाऊन घेते आणि निघते, कारण प्रगतीचं पण भरपूर सारं काम आहे नागपूरला आणि मलासुद्धा काम आहे म्हणून. तर इकडे प्रगती रोज कॉलेजमध्ये जायच्या वेळेस ते एक गोष्ट होती ते मला सांगत होती. आणि इकडे पोचलेलो आम्ही इकडे नागपूरमध्ये आणि आता आधी शॉपिंग करून घ्यायची आहे आणि नंतर तिच्या कॉलेजचं काम करायचं आहे. आम्ही बर्डीमध्ये पोचलो तर वाजले 9 आणि आत्ता माझं काम होईपर्यंत 11 वाजले होते. आणि इकडे आता आम्हाला दोघींना खूप भूक लागली होती, घरून थोडासा नाश्ता करून निघालेलो होतो म्हणून. तर इकडे आम्ही आता डोसा शॉपमध्ये आलेलो आहो आणि इकडे आधी आता आम्ही साधा डोसा होता, मसाला डोसा, तो आधी खाऊन घेते. आणि गरम गरम होता, खूप छान होता आणि खूप टेस्टी पण होता. आणि भूक लागल्यावर कसं पण असेल ना तरी पण ते सगळं काही छानच लागते. तर इकडे आधी आम्ही डोसा खाऊन घेते आणि त्यानंतर आधी आम्ही शॉपिंग करते, कारण तेवढी ऊन नव्हती आणि 12च्या नंतर जास्ती ऊन होते. तर म्हटलं की नंतर कॉलेजचं काम करू, पण आधी आपली जे काही शॉपिंग आहे ते आपली आधी पूर्ण करून घेऊ. तर
इकडे ना ओवीसाठी बघू.
11, 11:30चा वेळ होता, ज्या वेळेवर आम्ही शॉपिंग करत होतो आणि म्हणजे जास्ती गर्दी नव्हती आणि जेमतेम दुकान असे बसतच होते. तर खूप छान ड्रेस होते, टॉप होते आणि मला ओवीसाठी घ्यायचे होते. आणि मुलांचं असं असते की आहे ना मुलांना, पण माझ्या मनात मुलींचं असं असते की दोन कपडे जास्तीचे हवे होते ओवीला. तर इकडे मी म्हणजे मुलांचे खूप कमी शॉप होते. इकडे मी आता ओवीसाठी बघत आहे. कलर खूप छान होते आणि ते पण मुलींसाठी खूप छान होते आणि खूप एकदम रिजनेबल प्राईजमध्ये होतं, पण आणि खूप सुंदर होते. तर इकडे मी आता आधी ओवीसाठी 1-2 टॉप तर मी घेणारच आहे.
क्या करेंगे?
कितने की भैया?
150. थोड़ा पहन के ज़्यादा हिल नहीं है उसमें, कमी है.
ये ऐसे में ब्लैक वगैरह नहीं
इसमें ब्लैक नहीं है.
थोड़ी सी टाइट.
ओवीसाठी शॉपिंग झाली, माझ्यासाठी शॉपिंग झाली. इकडे आता दानिशसाठी बघत आहे मी. आणि इकडे आता कॉस्मॅटिक सामान आहे ते आपलं आपण जर शोरूममधून किंवा कोणत्या शॉपमधून जर घेतलं आपण तर ते 200मध्ये एक लिपस्टिक मिळते, ते इथे 150, 180, 150पर्यंत मिळून जाते. कारण मी ह्या गोष्टीचा भाव बघितलेला आहे. प्रत्येकच गोष्टीमध्ये 50-50 रुपये जर कमी झाल्यानंतर आपल्याला इथून परवडण्यालायक गोष्टी राहते. पण सध्या तरी मला काही घ्यायचं नव्हतं म्हणून मी काही तिथून घेतलेलं नाही आहे. पण आपलं शूट तर घेतलंच आहे मी नक्की. आणि दानिशसाठी मला बघायची होती आता कपडे, ते आता मी इकडे कपडे बघत बघत चालली होती तर एका दादांनी मला ओळखलं आणि बोलता बोलता नंतर माझी त्यांच्याशी ओळख झाली.
ब्लॉग बना रहे मैडम दे.
सही पहचाना. हाँ,
कंटिन्यू रखो आप.
3-4 पॅटर्न मध्ये मुलांचे आहे.
त्यांच्याकडे होते मुलांचे कपडे आणि मी मुलांच्या कपड्यांबद्दल बोलत होती तर बोलता बोलता ते मला एकदम असे बोलले की तुम्ही शुभ सकाळ माऊली आहेत का? मी म्हटलं की हो, पण तुम्ही कसं काय ओळखलं? ते म्हणाले की हां, 1-2 व्हिडिओ मी तुमचे बघितले होते पण सबस्क्राईब नाही केलं. लगेच त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं. पण असं छान वाटलं की कुठेतरी आपला सबस्क्रायबर मिळालेला आहे. पहिली ही आपली एक अशी ओळख कुठेतरी झाली आहे असं मला कळलं तेव्हा. तर चला असो, आज सुरुवात झाली आहे, समोर जास्ती मिळेल आपल्याला. त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर मला कळलं की मी त्यांचा व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता बोलण्याचा, पण मला तरी कुठे काही माहिती की ते मला ओळखणार आहे म्हणून. आणि तोपर्यंत मी व्हिडिओ कट केलेला होता. तर इकडे आता मी आपल्या ज्वेलरी शॉपमध्ये आलेलं आहे. प्रगतीला काही सामान घ्यायचं होतं आणि मी पण म्हटलं बघते, आपलं तर महिलांचं कुठे चुकत नाही की कुठे ज्वेलरी शॉप दिसेल आणि आपण घ्यायचं नसेल तरी आपण पाहतो नक्की. पण इथून मी काही घेतलेलं नाही आहे, एक गोष्ट घेतली आहे ते मी आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की राहणार आहे की मी काय काय शॉपिंग केली आहे ते. तर आपली शॉपिंग तर आता माझी पूर्ण झालेली आहे. आत्ता काम आहे ते प्रगतीचं आणि ते खूप अर्जंट आहे. तर आज खूप ऊन पण येत होती आणि बादल पण येत होती, <laughs> त्यामुळे मला बादल असलं तर मी स्कार्फ काढून घेत होती, कारण खूप असं गुदमरल्यासारखं होत होतं आणि ऊन असल्यानंतर स्कार्फ बांधणं माझ्याशी होत नाही. तर इकडे आम्ही आता निघालेलो आहोत ते प्रगतीच्या कामाकडे. तर या झेरॉक्स शॉपमध्ये तिने थेसिस बनवण्यासाठी टाकलेले होते. त्या शॉपमध्ये 3 बुक्स बनवायचे होते ते, तर कालच घेऊन येणार होती, पण काल काही तिला आणणं जमलेलं नाही, कारण उद्या तिचे आहे त्या थेसिसचे प्रेझेंटेशन तिला द्यायचं होतं कॉलेजमध्ये.
तिचं आज हे काम करणं खूप महत्त्वाचं होतं. तर इकडे तिचे आता मिळालेले आहे ते तिचे बुक्स. तिला विचारलं की 3 बुक्स कशाला, ती म्हणत होती एक कॉलेजमध्ये द्यावं लागतं आणि एक आपल्याजवळ ठेवावं लागते आणि कुठेतरी द्यावं लागते, अशी काहीतरी बोलत होती. मला याबद्दल काही नॉलेज नाही, कारण माझं तिथपर्यंत काही शिक्षण झालेलं नाही आहे. तर त्याबद्दल ती मला सांगत होती की हे सगळं बुक मी स्वतः बनवलेलं आहे, स्वतःच्या हाताने रायटिंग केलेलं आहे कम्प्युटरवर सगळं मी, म्हणजे डायग्राम सगळ्या गोष्टी माझ्या आहे यामध्ये. हे पेज रेडी झाल्यानंतर आपल्याकडे देताना आपल्याला ते जिलेटिन पेपर सगळ्या गोष्टी आपल्याला तयार करावं लागते की कुठे काय ठेवायचं या गोष्टी, आणि हे नंतर पुन्हा त्यांना द्यावं लागते ते आपलं बुक्स रेडी करायसाठी. तर या सगळ्या गोष्टीमध्ये माझे खूप वेळ गेला आणि त्याबद्दल मला थोडं ते सांगत होती, तिच्यासोबत होती तिची फ्रेंड्स. आणि त्यानंतर आता जायचं आहे आपल्याला तिच्या कॉलेजमध्ये आणि तिच्या कॉलेजमध्ये त्यावर साईन शिक्का घ्यायचं होतं. तर ती आता शोधत होती तिच्या टीचरला आणि त्यासाठी ती आम्ही खालीवर धावपळ करत होतो. तर ती सोबतच मला सांगत होती की ही माझी क्लासरूम आहे, ही माझी लायब्ररी आहे, इकडे माझी लॅब आहे. तर इकडे आमची लॅब असल्यामुळे तर इकडे आमच्या लॅबमध्ये कोणते कामं होते सगळ्या गोष्टी ते मला सांगत होती. फर्स्ट टाईम मी एवढ्या मोठ्या कॉलेजचा कुठेतरी मी अशी फेरफटका मारत होती, त्यामुळे मला पण कुठेतरी आश्चर्य वाटत होतं आणि खरंच खूप छान पण वाटत होतं. तर प्रगतीचे जे बुक्स होते थेसिस, तर त्यावर टीचरनी साईन ठप्पा दिला, तर त्यावर ते जिलेटिन पेपरवर लागले होते. तर तिने ते एका कापडावर इथेनॉल घेतलं आणि त्याने ते पेन जी आपली शाई असते ते पूर्ण मिटून घेतली. प्रगतीला आणखी थोडा वेळ होता, कारण उद्या तिचं होतं प्रेझेंटेशन, त्यामुळे तिला थोडी तयारी करायची होती. तर म्हणून इथे बसू बसू मी खूप बोर झाली होती, म्हणून इथे एक दोन रील्स बनवून घेतल्या.
इकडे प्रगती आता अंदर आहे आणि एवढी बोर होत होती आतमध्ये बसून की मी अगदी त्रासून इकडे बाहेर आता फेरफटका मारू राहिली. इकडे आहे गार्डन आणि खूप छान वाटत आहे गार्डनमध्ये बघून. एका जागी बसून बसून मी खूप कंटाळून गेली होती.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडलेला असेल आणि आजची शॉपिंग जी आहे ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की तुम्हाला दाखवणार आहे. तर चला याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks for watching my video. Bye.